आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत जीसीसी टीबीसी संगणक टंकलेखन परीक्षा 2024 जून महिन्यात घेण्यात आली असून 17 ऑगस्ट रोजी परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला. परंतु परीक्षा परिषदेने काही निकाल राखीव ठेवत गुणांची तफावत लक्षात घेता संस्था चालकांवर संशय निर्माण केला. त्यामुळेच गंगाखेड येथील सर्व संस्था चालक व विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयावर दिनांक 19 ऑगस्ट सोमवार रोजी निषेध मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी गुणांची तफावत लक्षात घेता काही विद्यार्थ्यांना संशयाच्या भोवऱ्यात टाकले आहे. त्यामुळे गंगाखेड येथील संस्था चालक व विद्यार्थी यांनी निवेदन करत आपले म्हणणे सांगताना म्हटले की, जून महिन्यात परीक्षा होत असताना प्रशासनातील वर्ग 2 अधिकारी, तहसीलदार, महसूल अधिकारी, परीक्षा नियंत्रक, बैठे पथक, पोलीस प्रशासन असताना जास्तीच्या गुणांवर संशय घेणे चुकीचे आहे. संबंधित निकाल राखीव ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता लवकरात लवकर राखीव निकाल जाहीर करावा, अन्यथा आम्ही सर्व संचालक आणि विद्यार्थी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. परभणी जिल्हा टंकलेखन संगणक टायपिंग शासन मान्य संस्थांची संघटना यांच्या वतीने विविध मागण्याही केल्या आहेत. राखीव निकालाचा निषेध करत गंगाखेड शहरातील बसस्टँडपासून तहसील कार्यालयापर्यंत विद्यार्थ्यांनी मोर्चाही काढला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.